नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एसटीच्या वर्धापन दिनी सातारा जिल्ह्यात अपघातांची हॅट्रिक. सातारा बस स्थानकावर मिठाई स्टॉलला दिली एसटीने धडक, कामगार जखमी, प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वर्धापन दिनी म्हणजे शनिवार दिनांक 1 जून रोजी सातारा जिल्ह्यात एसटी बसेसच्या अपघातांनी हॅट्रिक केली आहे. सातारचे मध्यवर्ती एसटी बसस्थानक सकाळी झालेल्या अपघाताने अक्षरशः हादरून गेले आहे. फलाटावर बस लावत असताना चालकाचे अचानक नियंत्रण सुटले, त्यामुळे बसने मिठाईचे दुकान उडवले. यात दुकानावरील कामगार गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान नादुरुस्त एसटी बसेस हेच अपघाताला कारणीभूत ठरत असल्याने प्रवाशांमधून चिंतेचे वातावरण आहे. दरम्यान खंडाळा आणि कराड येथे एसटीचे आणखी 2 अपघात झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की कोरेगाव आगाराची कोरेगाव सातारा कोल्हापूर एसटी बस क्रमांक MH 07 C 9223 शनिवारी सकाळी 6:45 बसस्थानकामध्ये आली. फलाट क्रमांक 14वर चालक एसटी बस उभी करत असताना अचानक एसटीचा वेग वाढला. फलाटावर असलेल्या मिठाई दुकानावर एसटी जोरदार धडकली. यात दुकानातील कामगार देवीदास सोनटक्के वय 35 राहणार लातूर यांच्या पायाला गंभीर जखम झाली आहे. फलाटावर अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. तर दुकानातील मिठाई व इतर वस्तू खाली पडल्याने मिठाई दुकानदाराचे मोठे नुकसान झाले. सदरचे मिठाई दुकान हे अधिकृत का अनाधिकृत याविषयी बसस्थानक परिसरात चर्चा सुरू होती. हा अपघात झाला तेव्हा बसस्थानक प्रवाशांनी गजबजून गेले होते. अपघातानंतर मोठा आवाज होताच प्रवाशांच्या काळजात धस झाले. काही प्रवासी फलाटावरील बाकड्यावर बसले होते. सुदैवाने मिठाईच्या दुकानाला उडवून एसटी आतमध्ये गेली नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता, असं प्रवाशांनी सांगितले. या अपघातानंतर जखमी दुकानातील कर्मचाऱ्याला तातडीने क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान खंडाळा आणि कराड या भागातही एसटीचे 2 अपघात झाले आहेत. मात्र त्यामध्ये किती जखमी झाले हे अद्याप समोर आले नाही. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये एसटीच्या वर्धापन दिनी अपघातांची मालिका सुरू झाल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे.